काय त्यांना सल्ला देण्याचे पद्धतीचे ते नाही आहेत कारण त्यांना अगोदर सल्ला दिला होता की तुम्ही गोरगरीब मराठ्यांच्या पोरांना बाजूने उभा राहा ते नाही राहिले आज नेत्याच्या आणि पक्षाच्या बाजूने ते उभा राहिले याचा अर्थ मराठ्यांनी त्यांना ओळखून घेतलं हे आपले नाही आहेत हे आपले नाही आहेत हे सगळ्या सोयांच्या बाजूने बोलायला पाहिजे होते तर हे नेत्याच्या बाजूने बोलले म्हणजे यांना जातीपेक्षा पक्ष आणि ने नेता मोठा वाटायला लागला आणि ज्या मराठ्यांनी त्यांना मतं देऊन मोठं केलं त्यांच्या लेकराला आरक्षण मिळू नये आणि मिळालंय ते दहा टक्के ते तेल आधारायला लागलेत म्हणजे जे टिकणारच नाही इतकी वाईट भूमिका आणि वाईट विचार या आमदारांनी आणि मंत्र्यांनी त्या दिवशी मराठ्यांचे दाखवला आहे विधान भवनामध्ये त्या दिवसापासून मराठ्यांचं यांच्यावरचं पूर्ण मन उतरलेलं आहे ते कधीच आपल्या लेकराच्या बाजूने येऊ शकत नाही आमची लढाई आम्ही सुरू केली काय नाही ते आता आमची गाडी आमचं घर मानल्याच्या नंतर आम्हाला अधिकारी की आमच्या दारात कोणत्या आमदाराने मंत्र्यांनी पुढाऱ्यांनी यायचं नाही एवढा अधिकार अधिकारी तुमच्या दारात येऊ नका म्हणले सागरवर येऊ नका म्हणले तुम्ही आम्हाला गंगापूरच्या एका आमदाराच्या दारापुढं पुढं आंदोलक बसले होते म्हणलं माझ्या दारात बसू नका आम्ही म्हणू शकतो ना मग आमच्या दारात येऊ नको सुरू केलं म्हणायचं पॉम्पलेट लावायला चालू मी दुपारी सकाळी सांगितलं दहा वाजता आतापर्यंत खूप लोकांनी लावले तर असे सोशल मीडियावर सुरू बी झालं लगेच असा उल्लेख केला असं कोण म्हणतंय त्याला माया माढे ये ना नाही चर्चाला लागा चर्चाला लागा असं ते म्हणलेच नाहीत मराठवाड्याचं घ्या नाही नाही म्हणू शकत नाही द्या म्हणा आत्ता काजी त्याला बोलतात द्या बरं म्हणा आत्ता चला तुमच्याच शब्दावर मी तयार होतो दे म्हणा त्यांना हैदराबादचं दे गॅजेट दे आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचा लाव आणि दोन दिवस आपल्याला चालू ठेव चाल तरी महाराष्ट्रालाच मिळालं बॉम्बे गॅजेट लावलं ला, ला समिती सुरू ठेवा मराठवाडा लावा झालं ना आरक्षणच राज्याला मिळालं असं होऊच शकत नाही आणि मी भेद नाही करू शकत मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र विदर्भ कोकण खानदेश मी नाही भेद करू शकत अखंड राज्य आणि अखंड राज्यातल्या मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे स्टोरी चांगलं आहे ना चांगली आहे ना असं काय तुमचं माझं नाव सगळ्यांनी आत्याने ठेवलेलं असतं म्हणजे हे चांगलं असतं मग आता आत्या म्हणजे काय वाईट भूमिका नाही आहे चांगलं आहे अरे एखाद्याला खूप वर्षानंतर लेकरू होतं त्या लेकराचं नामकरण आत्याच्या माध्यमातून केलं जातं पण ते आत्या कानं फुगती आणि त्या लेकराचं नाव कानात घेते तेच समजा सध्या फडणवीस साहेब पोलिसांच्या कानं फुकते कर मराठ्यावर केस आण बोर्ड काढू त्यामुळे पोलिस हो आता काहीच चालणार आता सध्या तुम्हाला देवेंद्र फडणवीस साहेब दिसत होती कारण सगळ्या सोयीच्या त्याला अडचण नाही अधिसूचना त्यांनी काढली त्यांना ते अधिकार आहे कारण या राज्यात राज्यपाल पद अस्तित्वात राज्य सरकार विधानसभा विधान परिषद अस्तित्वात तरीही अधिसूचनेची अंमलबजावणी होत नाही अरे गैरअर्थ नाही करायचा समजा बदललेल्या लोकांचं सांगितलं असती किंवा त्यांनी दिली असती मला नाही पाहिजे ते काहीच पैसे नाही पाहिजे तुमचं काहीच नाही पाहिजे मी मॅनेजर होत नाही खुर्ची पाहिजे असते म्हणजे का ते मला म्हणले नाही आमच्या दोघाच्या मध्ये खुर्ची घेऊन तुला मंत्री करतो हे बघा ते साध्या साध्या कारणासाठी लोक फोडतात साध्या साध्या तर या उडमोट आंदोलन फोडायला त्यांनी काय केलं नसतं मला नाही पाहिजे मला सगळ्या सोयाऱ्यांचीच पाहिजे अंमलबजावणी सोडत नाही मी नाही ते उदाहरण दिलं फक्त नाही मोठे मंत्री त्यांचे की म्हणजे ते म्हणले नाही का पाठीमाग कोण शोधायचं तर आम्हाला सगळ्यात जास्त पंच्याहत्तर टक्के त्यांच्याच मंत्र्यांचे फोन आलेले आमदारांचे मग दिसतीलच ती कोण सापडणार त्यांना त्यांचेच लोक व्हायरल करायची गरज नाही ते या त्यांचेच लोक येतात जास्त कोणी फोन केले आता कोण आहे पाठीमाग म्हणल्यावर फोन आलेलाच बघावं लागणार आहे तोंड देतं काय ते बी सांगू शकत नाही उदाहरणार्थ ना हे बी सांगू शकत नाही तुम्हाला त्यातूनच सायबर क्राईमला देऊन ते बघायला लागणार आहे या सी मार्फत तर तुमचेच लोकांचे जास्त फोन आलेले आणि पैसे दिलेले नाहीत कुणी आणि पाठबळ तर कोणाच नाही आणि मग काय हाती लागणार एस आय म्हणून मी धाडसा काल पुढे रोजगार मेळावा घेण्यात आला ले ले तो नाही शिकायचा आम्हाला समाजाबद्दल आणि नाटकाबद्दल आम्हाला माहिती आहे आमच्या वेदना काय आहेत आणि उपशन म्हणजे काय असतं मी सतरा दिवस बसलो तो फक्त नऊ दिवस बसतो तुला कुंकुंकुंकून तो तु आहे धुरणी गोतो मागून कुडून तुला कळणारसुद्धा नाही उपोषण म्हणजे काय असतं आणि दावखाना का सोडतो का जातो याची तुला नाही कळणार कारण तुला आयतं खायची सो लागलेली आयतं खाणारा नाही कळत ज्याला निष्ठेने करायचं असतं त्याला कळतं काय करावं लागतं तुला आयतं मिळालेलं आमच्या जीवावर आरक्षण आयतं मिळालेलं आम्हाला संघर्ष करून मिळवायचे आम्हाला माहिती त्याचे हाल काय असते आणि दवाखान्यात बी का जावायला लागतं तुला कधी रक्त जाळायची गरज नाही लागली तू रक्त पिलेला आहे गोरगरीबांचं राजकारण माझा मार्ग नाही मी सहा महिन्यापासून म्हणतो आजच नाही समाजाचा निर्णय समाजाचा मालक मी नाही माझा मालक समाज आपला राजकारण आपला मार्ग नाही त्यांचं हे बघा त्यांचा तो मनाचा मोठेपण आहे आणि मी त्यांचा आदर पण करतो पण त्यांना आदरपूर्वक पण सांगतो आदर ठेवून की राजकारण माझा मार्ग नाही आहे त्यामुळं माझा मार्ग आहे ज्वलंत मुद्दा मराठा आरक्षणाचा गोरगरेबाचे लेकर मोठे आहे आणि मराठ्यांना आरक्षण मिळवून द्यावं त्याच्यासाठी मी लढणार आहे तेच देवेंद्र फडणवीस साहेबाला पुन्हा सांगतो की तुम्ही सा सा वेगळ्या भानगडीत न पडता तुम्ही चुकीच्या माणसाच्या नादी लागला जो फुटत असतो अनको होत असतो त्याच्या नादी लागावं असं निष्ठावानांच्या कट्टरच्या नादी लागायचं नाही तुम्ही चूक केली माझ्या नादी लागून आणखीन करू नका आणि मराठ्यांचे रोषाचे लाट तुमच्या अंगावर नाराजी तुम्ही घेऊ नका सगळ्या सोयींची अंमलबजावणी द्या मी शब्द देतो तुम्हाला हेच मराठी तुम्हाला डोक्यात घेऊन नसतील हेच बघतो आम्ही यांचा आणखी पाच सात दिवस किती अन्याय करते कारण आम्हाला पण काय मर्यादा आम्हाला बी काही संयम आम्ही किती दिवस अन्याय सहन करायचा याच्यात बी प्रॉब्लेम आहे काय असतं काम करताना की आम्हाला पण काय मर्यादा पडतात किती दिवस आम्ही अन्याय सहन करायचा चूक नसू आम्ही मराठा समाज सहा सात दिवसापासून बघतोय आणखीन दोन चार दिवस बघणार आहे किती अन्याय होतोय आणि आम्हाला पण शांतते ठरवावंच लागणार आहे मग त्याच्याशिवाय पर्याय नाही अंतरवालीसारखं आम्हाला पुन्हा एकदा पहिल्यांदा दोन कोटी आलो होतं तर चार कोटी यावं लागेल एकत्र पण एकत्र यावं लागणार आहे वाटत असते तुम्ही काय बाहेर आलो असतो मी तेच डॉक्टरला म्हणलं असतो आणखीन दोन खोशे दोन पायाला लावून दोन हात आला लावून आणि लय सिरेश म्हणून सांगे मग अटक करता येत नाही मी डॉक्टरांना सांगितलं मी क्लिअर झालो नसतं मी असं थर तर कापलं असतो शंभर टक्के काही झालं तर नाही ना तुम्हाला नुसतं उल्सिक बोललो तर तुम्ही साईटी लावली तुमच्या आवतीभोवती किती भयानक ती हिंडती ज्यांचे हातंबरबाटलेले आहेत गोरगरिबांचे पैसे खाऊन गोरगरिबांच्या लेकराचं रक्त या जनतेचं राज्यातले पेलेत कारण कर ही माझी गोरगरीब राज्यातली जनता भरते त्या पैशानं तुम्ही मोठ्या झालेल्या आहेत तुम्ही काय कुठं नांगर आणायला गेले नव्हते ते तुमच्या भोवती हिंडतात आम्ही काहीच नाही केलं ते जे सुगंधी अगरबत्ती असल्यासारखं तर तुमच्या आवतीभोवती सगळे भिंते ते लगेच स्वच्छ तो आणि आम्ही चांगलं काम करतो चलो धन्यवाद आंदोलक म्हणून असायला हरकत नाही आणि देवेंद्र फडणवीस साहेबांक सत्तेत त्यांच्याकडूनच अपेक्षा ठेवा लागत आणि त्यांना द्यावा पण लागेल तेच सत्यत नसत आम्ही काय त्यांचं नाव घेऊ तुम्ही बाजूला जा तुमचं नाव नाही घेत आम्ही चलो धन्यवाद बुट घाला खाली बसा करून मराठा लाख नोकरीची भरती करण्यात अरे दादा आपण ते टिकलं तर ना आता ते नोकर भट्टीवर स्टे आणलाय म्हणजे आता याचिका केली स्टे आणणार आहे त्याच्यावर आरक्षणावर बी याचिका दाखल केली हे बघा मराठा समाज मागास सिद्ध झालाय शिंदे साहेबांना अधिवेशनात सांगितलं मागास सिद्ध झालाय तर तुम्हाला ओबीसी आरक्षण त्याला घ्यावा लागेल पन्नास टक्क्याच्या वर इंद्रा सहानीचं जजमेंट सांगतं तिकतच नाही हो त्या मला होतं ना बघा आता शिष्य येत नदी ते श्रद्धे म्हणतात बहुत्यांना ते श्रद्धे कोणाला म्हणतो माणूस मोठ्या देवाला याला ते श्रद्धे देवेंद्रजी असं म्हणते त्यांनी दाखल केली एका के हातानं फडणवीस साहेबांना अटके दिलं दुसऱ्या हाताने घ्यायला लागले त्यामुळंच आम्हाला आमची ओबीसीतून आणि सगळे स्वायऱ्यांचीच आम्हाला बजावणं पाहिजे आणि मी मीडियाच्या आपल्या सगळ्या बांधवाच्या वतीनं देवेंद्र फडणवीस साहेबाला प्रामाणिकपणे विनंती करतोय की तुम्ही फडणवीस साहेबांना विनंती करतो आहे की तुम्ही सगळे स्वायऱ्यांची अंमलबजावणी द्या तुमचं आमचं शेत्रुचं नाही आम्हाला राजकारण फातकरण करायचं गोरगरिबांच्या पोरांचं कल्याण होईल गुढी गुलाबीनं हाताळायचं काम करा आंदोलन तुम्ही जर असं काही डावं टाकायचा प्रयत्न करता याला केस करण त्याला गुतो हो। तर हे आंदोलन आणखीन तीव्र होणार चलो धन्यवाद